इचलकरंजी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात जीएनएम नर्सिंग कॉलेजला मान्यता, चालू शैक्षणिक वर्षापासून 40 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता. इचलकरंजीतील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयाला आता वैद्यकीय शिक्षणाच्या दृष्टीनं नवा टप्पा गाठण्याची संधी मिळाली आहे. शासनाच्या वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागानं या रुग्णालयात जीएनएम म्हणजेच जनरल नर्सिंग अँड मिडवायफरी अभ्यासक्रम सुरू करण्यास अधिकृत मान्यता दिली आहे. चालू शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून हा अभ्यासक्रम सुरू होणार असून सुरुवातीला 40 विद्यार्थ्यांची प्रवेश क्षमता असणार आहे. या उपक्रमासाठी आमदार राहुल आवाडे यांनी सातत्यानं पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांमुळे रुग्णालयातील नर्सिंग कॉलेज परिचर्या प्रशिक्षण केंद्र सुरू करण्यास राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं फेब्रुवारी 2025मध्ये मान्यता दिली. त्यानंतर वैद्यकीय शिक्षण आयुक्त मुंबई यांच्या निर्देशानुसार सक्षमता तपासणीच्या निमित्तानं रुग्णालयाची पाहणी करून सकारात्मक अहवाल सादर केला होता. या अंतर्गत 17 एप्रिल 2025 रोजी अधिकृत अध्यादेश जारी करण्यात आला आहे. इचलकरंजी शहर हे वस्त्रोद्योगाचं केंद्र असून येथे कामगार, झोपडपट्टीवासी यांची मोठी संख्या आहे. त्यांना दर्जेदार आणि तातडीनं आरोग्यसेवा मिळावी यासाठी आमदार आवाडे, जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी यासाठी विशेष प्रयत्न केले. नर्सिंग कॉलेज सुरू झाल्यानं रुग्णालयात आवश्यक मनुष्यबळ उपलब्ध होणार असून आधुनिक आरोग्य सुविधा बळकट होतील. यामुळे हातकणंगले, शिरोळ आणि सीमावर्ती भागातील नागरिकांना आरोग्यसेवेचा अधिक लाभ मिळणार आहे.